फायनली खरंच Pokhara Yojana शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी सुरू झालेली आहे. हो, शेतकरी उत्पादक कंपन्यांना आता पोखरा योजनेअंतर्गत अर्ज करणं हे सुरू झालेलं आहे. पोखरा योजनेअंतर्गत 8 नोव्हेंबर 2025 पासून शेतकरी उत्पादक संघटनांना म्हणजे FPOंना अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या योजनेअंतर्गत कुठल्या FPO या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी पात्र आहेत, त्याच पद्धतीने त्याबाबत कुठल्या घटकाला किती अनुदान मिळणार आहे याविषयी माहिती घेणार आहोत. तर मग पोखरा योजनेबाबत तुम्हाला जर ही माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर मग चला सुरू करूयात. पोखरा योजनेअंतर्गत निवड झालेल्या 21 जिल्ह्यांमध्ये आता शेतकरी उत्पादक संघटनांना, मी संघटना हा शब्द याकरता वापरतोय की यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ज्या काही शेतकऱ्यांच्या संघटना आहेत त्यांना सुद्धा अर्ज करण्याची संधी दिलेली आहे. जसं की शेतकरी उत्पादक कंपनी असेल, शेतकऱ्यांचे गट असतील, महिलांचे बचत गट असतील किंवा प्रभाग संघ असतील, लोकसंचलित साधन केंद्र असतील, पेसा ग्रामपंचायती असतील, यांना सगळ्यांना या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. दिनांक 8 नोव्हेंबर रोजी या योजनेअंतर्गत 3 प्रकारचे प्रकल्प राबवण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना प्रकाशित करण्यात आल्या आणि त्याच पद्धतीने महाडीबीटी पोर्टलवर ज्या ठिकाणी आपल्याला पोखरा योजनेअंतर्गत अर्ज करायचे आहे त्यासाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांना किंवा FPOंना म्हणूया आपण की त्यांना अर्ज करण्यासाठीचा टॅबसुद्धा अनेबल करण्यात आला, म्हणजे आपण ऑनलाईन या अंतर्गत ॲप्लिकेशन करू शकतो. लक्षात घ्या, या योजनेअंतर्गत फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आपले अर्ज अनुदानासाठी स्वीकारले जाणार आहेत. म्हणजे जे आधी अर्ज करतील त्यांचे अर्ज योग्य असतील, ते पात्र असतील, त्यांना या योजनेअंतर्गत अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला अर्ज करणं आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत FPOंना म्हणजे शेतकरी उत्पादक संघटनांना 3 प्रकारच्या प्रकल्पांसाठी अर्ज करता येऊ शकतात. त्यामधला पहिला प्रकल्प आहे उत्पन्न वाढीचे स्रोत बळकटीकरण घटकाअंतर्गत आपल्याला कृषी व्यवसाय उभारण्यासाठी किंवा कृषी व्यवसाय सुरू करण्यासाठी आपण या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो. तसेच या अंतर्गत अर्ज करण्यासाठीचा दुसरा प्रकार आहे गाव स्तरावरील कृषी अवजारे बँक. तसेच तिसरा कृषी माल साठवणुकीसाठी पायाभूत साठवणूक सुविधांची निर्मिती करणे, म्हणजे ज्या अंतर्गत आपल्याला साधारणतः गोदामांची निर्मिती करण्यासाठी अनुदान देण्यात येणार आहे. आधी आपण या 21 जिल्ह्यांमधील जे काही FPOs आहेत त्यांना अर्ज करण्यासाठी कुठले पात्रता अटी निकष आहेत ते आपण समजून घेऊयात. त्यानंतर या प्रत्येक घटकासाठी किती अनुदान देण्यात येणार आहे तोही विषय आपण समजून घेऊयात.
लक्षात घ्या, ही योजना 21 जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार आहे आणि त्यातील काही गावांची निवड झालेली आहे या योजनेअंतर्गत. परंतु जिथे FPOंना अर्ज करायचा आहे ते FPO फक्त त्या जिल्ह्यातली असली पाहिजे हाच नियम आहे. म्हणजे ती त्या गावातली जरी नसेल परंतु त्या जिल्ह्यातली असेल तरी त्या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी ती FPO पात्र आहे. परंतु अजून काही क्रायटेरिया आहेत ते पूर्ण करणं गरजेचं आहे. जसं की शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठीचा क्रायटेरिया आहे की त्या शेतकरी उत्पादक कंपन्यांचे 250 सभासद असले पाहिजे. दुसरा क्रायटेरिया आहे की त्या कंपनीचं कमीत कमी पेड अप शेअर कॅपिटल म्हणजे वसूल झालेलं भागभांडवल हे 5 लाख रुपये असलं पाहिजे. त्याच पद्धतीने त्या कंपनीचे मागील एखाद्या आर्थिक वर्षामध्ये तरी किमान 5 लाख रुपयाची आर्थिक उलाढाल ही असली पाहिजे. तसेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या शेतकरी उत्पादक कंपनीचे कमीत कमी 2 ऑडिट रिपोर्ट आपल्याला आपल्याजवळ असले पाहिजे. म्हणजे किमान 2 वर्ष ऑडिटेड बॅलन्स शीट असलेली FPOs याला अर्ज करू शकते. ही महत्त्वाची गोष्ट आहे, इथे लक्षात घ्या. त्याच पद्धतीने आत्मांतर्गत नोंदणी झालेले शेतकरी गटांना सुद्धा या योजनेमध्ये अर्ज करता येणार आहे. त्यासाठी त्यांना ज्या नियम आहेत त्यानुसार त्यामध्ये कमीत कमी 20 सभासद असले पाहिजे आणि त्या शेतकरी गटाकडे कमीत कमी 2 वर्षाचे ऑडिट रिपोर्ट असणं आवश्यक आहे. ही इथे महत्त्वाची गोष्ट आहे, ती लक्षात घ्या. तसेच CMRC, CLF महिलांचे बचत गट आहेत, ग्रामसभा जे पेसे एरियामधले ग्रामसभा आहेत त्यांनासुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करण्यात येणार आहे. हे सगळे FPO या कॅटेगरीमध्ये आहेत. या सगळ्यांना या योजनेमध्ये जे काही मी आता पुढे सांगणार आहे त्या प्रकल्पासाठी आणि तितकं अनुदान मिळवण्यासाठी ते पात्र असणार आहेत. FPOसाठी अर्ज करण्यासाठीचा या अंतर्गत पहिला विषय आहे तो म्हणजे कृषी व्यवसाय. कृषी व्यवसायांसाठी आपल्याला या योजनेअंतर्गत अर्ज करण्यात येणार आहे. यासाठी आपल्या प्रकल्पाची किंमत ही जास्तीत जास्त 1 कोटीपर्यंत असली पाहिजे आणि त्याच्या 60% म्हणजे 60% आपल्याला अनुदान मिळणार आहे. म्हणजे 1 कोटीच्या 60% 60 लाखापर्यंत आपल्याला अनुदान या योजनेअंतर्गत मिळणार आहे. आणि लक्षात घ्या, हे बॅक एंडेड अनुदान आहे. म्हणजे आधी आपल्याला प्रकल्प पूर्ण करावा लागेल आणि प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ही अनुदान किंवा सबसिडी आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. इथे महत्त्वाची गोष्ट आहे ती लक्षात घ्या. तर या अंतर्गत आपल्याला कुठले कुठले प्रकल्प साधारणतः सुरू करता येऊ शकतात, तर याची त्यांनी स्पेसिफिकली वेगळी कुठली यादी दिलेली नाही आहे, परंतु त्या अंतर्गत त्यांनी त्यांचे उद्दिष्ट सांगितलेले आहेत. त्या उद्दिष्टांमध्ये जे काही प्रकल्प बसतील त्यासाठी आपण अर्ज करू शकतो. यासाठी मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे या प्रत्येक मुद्द्यासाठी. त्या अंतर्गत कुठले प्रकल्प करण्यात येणार आहे, त्याच्यासाठी डिटेलिंग स्वरूपामध्ये नियम अटी काय असणार आहेत, त्यासाठीचं अनुदान कशा पद्धतीने वितरित करण्यात येणार आहे आणि इतर सगळ्या बारकाईने सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत त्यामध्ये शेअर करणार आहे. या योजनेअंतर्गत असलेला दुसरा महत्त्वाचा म्हणजे अवजारे बँक. अवजारे बँकेसाठी सुद्धा या योजनेअंतर्गत 60% अनुदान देण्यात येणार आहे, परंतु हे अनुदान जास्तीत जास्त 24 लाखापर्यंत असणार आहे. त्यापेक्षा जास्त अनुदान देण्यात येणार नाही. अवजारे बँकेसाठी फक्त 24 लाखापर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. जर आपण अवजारे बँकेसाठी अर्ज दाखल करत असू आणि आपली प्रकल्पाची किंमत ही 20 लाखापेक्षा कमी असेल तर आपल्याला बँकेचे कर्ज घेणं हे बंधनकारक नाही आहे. परंतु आपला जो काही स्वहिस्सा आहे तो आपल्या बँकेमध्ये जमा करून त्याचं स्टेटमेंट आपल्याला या ॲप्लिकेशनसोबत जोडणं आवश्यक आहे. परंतु जर आपण 20 लाखापेक्षा जास्त किमतीच्या प्रकल्पासाठी अर्ज करत असू तर आपल्याला प्रकल्प किमतीच्या 75% कर्ज घेणं हे आवश्यक आहे, बंधनकारक आहे, तरच आपण या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी पात्र होऊ. तसेच गोदाम उभारणीसाठी सुद्धा आपण या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो. त्यासाठी त्यांनी काही क्रायटेरिया दिलेले आहेत किंवा काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, त्यानुसार आपण ॲप्लिकेशन करू शकतो. त्यानुसार 250 मॅट्रिक टनच्या गोदामासाठी त्यांचे जे काही कॉस्ट नॉर्म आहेत त्यानुसार एका टनासाठी 11,521 रुपये इतका खर्च त्यांना अपेक्षित आहे आणि त्याच्या 60% ते अनुदान आपल्याला देणार आहेत. त्याच पद्धतीने 450 मॅट्रिक टनच्या गोडाऊनसाठी सुद्धा 11,521 रुपये इतके त्यांनी कॉस्ट नॉर्म डिसाईड केलेले आहेत आणि त्यानुसार ते आपल्याला त्याच्या 60% अनुदान आपल्याला देणार आहेत. आणि 1080 मॅट्रिक टनचं जर गोडाऊन आपण उभारणी करणार असू तर त्यासाठी आपल्याला 11,900 पर मॅट्रिक टनप्रमाणे कॉस्ट नॉर्म त्यांनी डिसाईड केलेले आहेत आणि त्याच्या 60% अनुदान आपल्याला देण्यात येणार आहे. तर याबाबत त्याचे नॉर्म्स काय असतील, जागा निवडची प्रक्रिया कशा पद्धतीने असेल, याबाबत या व्हिडिओमध्ये मी माहिती कव्हर करत नाही. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, यासाठी आपण स्वतंत्र 3 व्हिडिओ बनवूया. एका व्हिडिओमध्ये अवजारे बँक, एकामध्ये गोदाम उभारणी आणि एकामध्ये कृषी व्यवसाय याबाबत डिटेल्स स्वरूपामध्ये आपण चर्चा करूयात. त्यावेळी त्यासाठी आपली थोडीशी अजून वाट बघावी लागणार आहे. तर तूर्तास तरी एवढंच. या योजनेअंतर्गत आपल्याला अर्ज सुरू झालेले आहेत, त्याअंतर्गत अनुदान किती आहे, पात्रता अटी काय आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती मी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. या योजनेअंतर्गत जर तुम्हाला आमच्या माध्यमातून अर्ज करून घ्यायचे असतील किंवा आपले प्रोजेक्ट रिपोर्ट, DPR या सगळ्या गोष्टी बनवून हव्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपण आमच्याशी संपर्क करा. आमचे प्रतिनिधी या योजनेअंतर्गत आपण एलिजिबल आहात का, त्यासाठी पात्रता अटी आपण कशा मीट करू शकतो किंवा या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही आपल्याला मार्गदर्शन त्याअंतर्गत नक्कीच करू आणि त्यासाठी आमच्या व्यावसायिक सेवासुद्धा आपल्यासाठी उपलब्ध आहेत. तर याच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा Pokhara Yojana सुरू झालेली याबाबत माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचे नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.